Hello students and my dear friends, welcome. बघा इकडं, आता हे जे यूट्यूब चॅनल मी सुरू केलं आहे हे माझं नाही तर हे आपल्या सर्वांचं आहे. बघा, हा नवीन प्लॅटफॉर्म आहे. आता फक्त या यूट्यूबवरती मी काम करतो, परंतु तुमचं सहकार्य असेल तरच या चॅनलला मजा येईल. म्हणजे कसं बघा बरं, मी समजा एखादं एखादा चॅप्टर घेतो आणि त्या चॅप्टरवरती मी काही एखादा व्हिडिओ टाकतो, पण त्या व्हिडिओमध्ये काही जर चुका असतील किंवा तुम्हाला काही समजत नसेल तर तुम्ही मला ते नक्की सांगत जा, कमेंट करत जा, व्हॉट्सअप पाठवत जा. म्हणजे काय होईल, आपल्याला नवीन नवीन शिकायला भेटेल. कसं आहे, आपण जर प्रॅक्टिस नाही केली किंवा एखादा म्हणतो अरे मी दुसऱ्याच रील बघत बसतो, सरचं काही नाही, आपलं उठलं सुटलं इंग्लिशचा व्हिडिओ टाकतात आणि आपण ते बघत राहतो. बघा व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये ज्या काही नवीन गोष्टी आहेत त्या शिका. आता माझ्या वर्गामध्ये पहिली दुसरीचे विद्या दुसरी दुसरी तिसरा दुसरा तिसरा वर्ग माझ्याकडे आहे. त्यामधले एखाद्या विद्यार्थी बोलले मी, प्राची ये सृष्टी म्हणा किंवा सिद्धिका, त्याचे बरेच विद्यार्थी आहेत माझे की जे एकदम हुशार आहेत, talent. Come here and read this sentence, come here and read this center sentence. वर्गातील बरेच विद्यार्थी हात वरता, sir I read, I can read, I can read. अरे हो, माझा मित्र एका दिवशी वर्गात आणून बसला, मला बघ बरं बघ बरं किती मुलं होतात, बडं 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 सगळे जवळपास दोन चार सोडले तर समजा असे फास्ट म्हणतात सर मी वाचतो. तसं म्हणजे काय बघा, आपल्याला रोजच्या वापरातील इंग्लिश वाक्य कसे कसे वापरायचे आणि कसं बोलायचं. आपण बोलतो, सहज बोलू जातो आणि बोलत असताना आपल्याला ते इंग्लिश स्पीकिंग डेली सेंटेन्सेस कसे वापरायचे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वह्या काढायच्या आहेत. आता घरी समजा कोणी जर प्रवासात असेल तर नंतर घरी गेल्यावर आपलं एखादा ज्येष्ठ नागरिक असेल तर आपल्या मुलांना घरी गेल्यावर ते वहीवर लिहून घ्यायला हवं. बघा, मी सांगतो म्हणून नाही तर तुमच्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे तुम्हाला करायचं. अजून जर कोणी चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर नक्की व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. हा काय सांगतो मी तुम्हाला, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. माझे दोन दोनशेच्या वर व्हिडिओ आहे आणि माझे सर्व दुसरी तिसरीचे विद्यार्थी इंग्रजी बोलतात बोलतात अक्षरशः लिहितात. की ज्या मुलांना सुरुवातीला बेसिकमध्ये काय येत नाही, पण बेसिक पासूनचे व्हिडिओ मी टाकणं सुरू केलेलं आहे, टाकलेत भरपूर एबीसी पासूनचे व्हिडिओ माझे आहेत. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, फक्त या ठिकाणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि मी ज्या सूचना सांगतो त्या सूचना आत्मसात करून आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना, आपले नातवंड जे कोणी असतील त्यांना आपल्याला हे लिहून घ्यायला लावायचं आहे. पहिली तर दहावी दहावीपर्यंतच्या मुलांसाठी महत्वाचं आहे, दहावी बारावीपर्यंत मी तर दहावीला जाईपर्यंत मला एवढं खडखड वाचता येत होतं जसे माझे तिसरी मुलं वाचतात. बघा या ठिकाणी आपण बघूया की मी या ठिकाणी काय लिहिते. बघा आता एकदम सोपे सोपे वाक्य लिहितं पाच पंचवीस, परंतु ते वाक्य आपल्याला आपण बोलतो पण नेमकं काय बोलायचं समजत नाही. त्यामुळे आपल्याला हे करायचे, वही घ्यायचे आणि दररोज असे सेंटेन्स येतात ते लिहून घ्यायचे आणि ते वापरायचे. बघा इकडे काय लिहिले पहिले मी, कम here. तुम्ही म्हणा प्राची कम here, ते पटकन येते. कम here जरी म्हणलं, नाव घेतलं प्राची कम here म्हणलं की पटकन येते. बघा इकडे कम here म्हणजे येथे या, इकडे पटकन येते. आता गो there, go there म्हणलं की तेथे जा, सोपं बघा, गो there तेथे जा. दुसरी गोष्ट, सर्व विद्यार्थ्यांना वर्गात गेल्यानंतर स्टँडअप म्हणलं की सर्वच उभे राहतात, स्टँडअप सर्व उभे राहतात. पुन्हा म्हणायचं सिट डाऊन, खाली बसतात. बघा इकडं, हा चला let's go म्हणजे चला जाऊया, let's go, let's go to play, चला आपण खेळायला जाऊया. कम ऑन टाइम, आता सकाळी असेल, सकाळी एखाद्या विद्यार्थ्याला जर उशीर झाला तर आपण काय म्हणणार त्याला, कम ऑन टाइम म्हणजे वेळेवर येत जा, वेळेवर या. पहा हँडल दिस, हे हाताळा. आता एखाद्या शाळेमध्ये प्रयोगशाळे प्रयोगशाळेमध्ये साहित्य असेल तर त्याला आपण म्हणायचं आहे हँडल दिस. आता दुसरं आहे होल्ड दिस, हे धरा, होल्ड दिस. आता माझ्या हातामध्ये समजा एखादा मोबाईल आहे आणि मी दुसरं काम करत आलो, होल्ड दिस मोबाईल, हे मोबाईल धरा. टेक it, ते घ्या, म्हणजे एखादी वस्तू द्यायचं ते घ्या म्हणायचं, टेक it म्हणायचं आहे. बी केअरफुल, सावधगिरी बाळगा. आता बघा आम्ही जेव्हा प्रयोगशाळेमध्ये एखाद्या वस्तू काचेच्या असतात तेव्हा त्या बघत असतो, तेव्हा आपल्याला त्या हाताळताना म्हणायचं आहे बी केअरफुल म्हणजे सावधगिरी बाळगा, म्हणजे ते एखादी वस्तू पडून काच फुटून लेकराच्या हाताला लागू नये म्हणून आपण त्या ठिकाणी बी बी केअरफुल हा शब्द वापरायचा आहे की म्हणजे सावधगिरी बाळगा. पुढे पहा गो स्लोली, जेव्हा आपण रस्त्याने चालतो तेव्हा आपण गो स्लोली, हळूहळू जा, किंवा रांगेत चालत असताना हळूहळू जा म्हणायचं म्हणता येते, गो स्लोली. नंतर पहा होल्ड ऑन, धरा, होल्ड ऑन धरा. नंतर do it, ते करा, do it. Don't do it, ते करू नका. लक्षात द्या, ह्या गोष्टी आपल्याला वहीत लिहून घ्यायच्या आहेत, त्याची प्रॅक्टिस करायची आहे. नंतर do it now, आता ते करा. पहिल्या म्हणायचं don't do it, ते करू नका. मग आता ते करायचं असेल तर काय म्हणायचं, do it now, आता ते करा. आणि do it again, आता ते पुन्हा करा. म्हणजे एखादी एखादा धडा आहे ते आपल्याला वाचन झालंय, do it again, ते म्हणजे काम असेल कोणतं पण काम करावं लागेल, तर ते काम करायचं असेल तर do it again, ते काम पुन्हा करा किंवा ते काम ते पुन्हा करा. पहा don't do it again, आता एखाद्या मुलाने भांडणं केली तर don't do it again, पुन्हा भांडणं करू नको. Don't don't do it again समजा असं म्हणायचं तर don't do it again, ते पुन्हा करू नका. तर पहा how are you, आपण कसे आहात, how are you.
आता गुड मॉर्निंग झालं, गुड मॉर्निंग झालं, गुड मॉर्निंग सुरुवातीला आपण गुड मॉर्निंग, नमस्ते असं म्हणल्याच्या नंतर म्हणतो how are you, आपण कसे आहात. ते समोर सांगतं एक्सलंट, I am excellent, मी उत्कृष्ट आहे किंवा मी उत्तम आहे, मी चांगला आहे. नंतर व्हॉट्सअप, काय चालले आहे. आता आपल्याकडे पहा की आधुनिक युगा जीवनात आधुनिक युगाच्या जीवनामध्ये व्हॉट्सअप सर्वांकडे सर्वांच्या मोबाईलमध्ये आहे. मग त्याला आपण व्हॉट्सअप म्हणजे काय माहिती, व्हॉट्सअप म्हणजे काय चालले आहे. बघा माझ्याकडे जे काय चालले ते मी काय करतो, व्हॉट्सअपवरती टाकतो, स्टेटसला ठेवतो. हे व्हॉट्सअप म्हणजे याचा अर्थ आहे काय चाललं आहे. आता बरेच माणसं आता आपण बघत असतील व्हिडिओ माझा, त्यांना मी सांगतो की व्हॉट्सअप म्हणजे काय, याचाच अर्थ तुम्हाला व्हॉट्सअप व्हॉट्सअप खोल बरं, व्हॉट्सअपवर मी तुला मेसेज पाठवला बघ, हे तो बघतो. पण व्हॉट्सअप म्हणजे काय याचा अर्थ आहे काय चालले आहे, लक्षात ठेवा. नथिंग म्हणजे काय नाही, माझं काय चाललेलं नाही, नथिंग. नंतर आणि बी हॅपी, आनंदी व्हा किंवा आनंदी राहा. All my students and friends, be happy every time and daily daily we speak in English. त्यामुळे काय होईल मित्रांनो, आपण दररोज दररोज इंग्रजी बोललो तर आपली शंभर टक्के इंग्रजी बोलण्याची प्रॅक् म्हणजे इंग्रजी बोलण्याचं जे प्रॅक्टिस आहे, सराव आहे, ते आपण रोज रोज केला तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये इंग्रजी म्हणजे काही अवघड वाटणार नाही, सर्वांना सोपी जाईल अशी आशा करतो. Thank you for watching. जे कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचे नसतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करत जा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you.